शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले कापूस बाजार भाव. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना काही बाजार समितीतून दिलासादायक बातमी आलेली आहे. होय शेतकरी मित्रांनो, काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात थोडीफार का होईना वाढ होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, पटापट बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व बाजार समितीचे भाव सांगतो. सिंधी सेलू 2110 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7305 रुपये दर मिळाला. पुलगाव बाजार समिती 3250 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. यावल बाजार समिती 55 क्विंटल कापसाची आवक होऊन या ठिकाणी थोडासा कमी दर आहे, 6850 जास्तीत जास्त चालू आहे. त्यानंतर वर्धा येथे 900 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7220चा दर मिळाला. <clears throat> त्यानंतर हिंगणघाट 10,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7355 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, हिंगणा 149 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, काटोल 131 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा शेगाव 290 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7120चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7280 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मनवत 2150 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7280 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड 504 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7060 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 1795 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 213 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7040 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 6700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7265 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर 4300 क्विंटल कापसाची <clears throat> आवक होऊन जास्तीत जास्त 7025चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 105 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7425चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बीड या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त खाजगी बाजारात 7150चा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, यवतमाळ पुसद या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त कापसाला 6800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पांढरकवडा यवतमाळ खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7150चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. तर सर्वात जास्त दर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी जास्तीत जास्त दर 7665 रुपये मिळताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.